पिंपरी चिंचवडचा विकास आराखडा डोळे झाकून तयार केला की काय, असा खडा सवाल भाजपच्या आमदार उमा खापरे यांनी काल विधान परिषदेमध्ये विचारला होता. विषय तसाच आहे. दुसरे आमदार भाजपचेच विधान परिषदेचे अमित गोरखे यांनी तर महापालिका आयुक्तांनी हव्यासापोटी आरक्षण टाकली असा थेट आरोप केला होता. काल विधान परिषदेमध्ये या विषयावरती, पिंपरी चिंचवडचा शहर विकास आराखडा या विषयावरती घमासान चर्चा झाली. मुळात या विकास आराखड्यामध्ये किती त्रुटी आहेत, प्रचंड त्रुटी आहेत. तब्बल 30,000 लोकांनी हरकती घेतलेल्या आहेत. 30,000 लोकांनी हरकती घेतल्या, त्याच्यामुळे हा विकास आराखडा हा लायकीचा नाही म्हणून तो रद्द करावा अशी मागणी पण झालेली आहे. खरोखर मी शब्द वापरतोय लायकीचा नाही. महापालिका विकास आराखडा कशा पद्धतीने अत्यंत चुकीचा आहे, बिल्डर धार्जिना आहे आणि राजकारणी धार्जिना आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे, सामान्य जनतेच्या विरोधातला आहे, म्हणून तो आराखडा रद्द केला पाहिजे अशी मागणी ठोस आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता त्या अनुषंगानेच, विकास आराखड्याच्या अनुषंगाने आणखीन काही तुम्हाला माहिती देणार आहे. फार इंटरेस्टिंग माहिती आहे. म्हणजे तो विकास आराखडा किती चुकीचा आणि कशा पद्धतीने त्यांनी केलेला आहे त्यातले आणखीन काही उदाहरणं आहेत. म्हणजे आपण मला वाटतं गेले 1.5 महिना या विषयावरती बोलतोय. विकास आराखडा हा कसा चुकीचा आहे आपण सुरुवातीपासून पाहिलेला आहे. कुदळवाडीमध्ये आरक्षण टाकली, कुदळवाडीमध्ये जाधववाडीला 175 एकराचं आरक्षण टाकलं. तिथे म्हणजे थोडक्यात त्यांनी कन्व्हेन्शन सेंटर आणि इतर काही कमर्शियल कॉम्प्लेक्स वगैरे याच विषयाचं ते आरक्षण मुळात जो महापालिकेचे आपल्या राज्य सरकारचे उपसंचालक आहेत त्यांनी तयार केलेल्या आराखड्यामध्ये ते आरक्षण नाही. हे आरक्षण कोणा राजकारणाच्या सांगण्यावरून जाधववाडीमध्ये टाकलं, त्याच्यामुळे जाधववाडीकर संतापले. म्हणजे हे राजकीय सोडापोटी जाणीवपूर्वक ते आरक्षण टाकले की लोकांना छळण्यासाठी, हे एक उदाहरण झालं. चऱ्होलीला सुद्धा राजकीय मंडळींनी खरेदी केलेल्या टेकड्या, ज्या टेकड्यांवरती एकही बांधकाम नाही, ज्या टेकड्या ग्रीन झोनमध्ये मोडतात, त्या टेकड्यांवरती 4 इमारती दाखवल्या. म्हणजे तुम्ही गुगलवरती नकाशात पाहिलं तर तिथे काहीही नाही, परंतु महापालिकेने जो विकास आराखडा तयार केला त्या नकाशामध्ये त्या टेकड्यांवरती 4 इमारती दाखवल्या आणि ती टेकडी येलो झोन करून टाकलेली आहे. आळंदीजवळ कत्तलखाना, देहू आळंदी रस्त्यावरती कत्तलखाना, म्हणजे चुकीची आरक्षणं कोणकोणती आहेत त्याची यादीच आहे. चिंचवडमध्ये शाळेच्या शेजारी दफनभूमी, तसंच सांगवीला सुद्धा एक जिथं दफनभूमी, जिथं मुस्लिम लोकसंख्या कमी आहे, जवळपास नाहीच आहे, आणि जिथे दफनभूमी, जिथे हिंदू दफनभूमी असते लिंगायत किंवा महानुभावी यांच्यासाठीची, त्यांच्यासाठी अन्य तिथं सोय, त्या दफनभूमीच्या जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरात 4 दफनभूमी आहेत. पुन्हा सांगवीमध्ये दफनभूमी टाकली, ती सुद्धा चुकीची आहे. काळेवाडीला ज्योतिबा उद्यान जे आहे त्या उद्यानाचा विस्तार करताना सरळ सरळ जवळपास 1001 घरं, त्या उद्यानाचा विस्तार करताना 1001 घरं जिथं आहेत 30 वर्षापासून त्या घरांवरती विस्ताराचं आरक्षण टाकलेलं आहे. विजयनगर, चिंचवडनगर, काळेवाडी, थेरगाव ह्या परिसरामधून HCMTRचं म्हणजे रिंग रेल्वेचं जे आरक्षण टाकलं आहे त्याच्यामध्ये जवळपास 5000 घरांवरती ते आरक्षण आहे. किती चुकीच्या पद्धतीने, म्हणजे हा विकास यांना विकास करायचाच नाही तशा पद्धतीने. पिंपरी कॅम्पामध्ये जिथे दुकान आणि घरं आहेत त्यांच्यावरतून 15-15 मीटरचे 2 रस्ते टाकलेले आहेत. म्हणजे रामनगरला, मोहननगर रामनगर, तिथे रामनगरला राम मंदिरावरतून रस्ता आहे. डुडुळगावला मंदिरावरती आरक्षण टाकलंय. काल विधान परिषदेमध्ये श्रीकांत भारतीय जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी तो नमुना सांगितला. आंबेडकर पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जे स्मारक आहे पिंपरी चौकात, त्याच्या शेजारी रमाबाई आंबेडकर यांच्या स्मारकासाठी ती जागा राखून ठेवलेली आहे. मग त्याची मागणी मंजूर झाली, स्मारकाचा उद्या परवा टेंडर सुद्धा निघणार आहे, परंतु त्या जागेवरती पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकलं. म्हणजे किती विद्वान ही मंडळी, अपडेट बिलकुल नाही. त्यांनी आरक्षण टाकताना अशा पद्धतीने झोपेत टाकले. रावेतला जवळपास 4 इमारती अशा आहेत, ज्या 4 इमारती हाऊसिंग सोसायटी आहे, त्या सोसायट्यांवरती पार्किंगचं आरक्षण टाकलेलं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की यांनी काहीतरी डोळे झाकून, आता उमाताईंनी स्वच्छ भाषेत डोळे झाकून यांनी आरक्षण टाकले का असं, मी तर सांगतो यांनी नशेमध्ये आरक्षण टाकली ती काय. कारण का आता या शहराचा मानबिंदू असलेलं हुतात्मा क्रांतीवीर चापेकरांचं जे स्मारक आहे, जे चिंचवड गावातलं वैभव, ज्याचं उद्घाटन करण्यासाठी दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार होते, परंतु ते येऊ शकले नाही. तर त्या स्मारकाचा विस्तार करण्यासाठी जी नवीन जागा आता त्यांनी आरक्षित केलेली आहे ती सुद्धा कुठे आरक्षण टाकलंय, त्या स्मारकाच्या शेजारीच ज्या जागेवरती 2022 मध्ये बांधकाम परवानगी दिलेली, महापालिकेने बांधकाम परवानगी दिलेली आहे, चिंचोळे म्हणून तिथले स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्या जागेवरती महापालिकेने रितसर बांधकाम परवानगी दिलेली आहे 2022 मध्ये. त्या जागेवरती तिथे आता चापेकर स्मारक आणि त्या इमारतीचं बांधकाम आता सुरू आहे तिथे, त्याच्यावरती महापालिकेने याने विकास आराखड्यामध्ये आरक्षण टाकले चापेकर स्मारक विस्ताराचं.
थोडक्यामध्ये कामं होऊच नाहीत अशा पद्धतीनेच आरक्षण टाकलेली आहेत. म्हणजे ह्या चापेकर स्मारकाच्या शेजारी जी इमारत आता बांधकाम सुरू आहे त्याच्यावरती चापेकर स्मारकाच्या विस्ताराचं आरक्षण टाकणं कितपत योग्य आहे? ते स्मारक मुळात बांधकाम परवानगी दिलेली असताना ते परत ताब्यात मिळणार का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे तिथे तर सर्वे नंबर मला वाटतं 1/125 असं ते साधारण तिथलं ते आरक्षण आहे. ते हा म्हणजे चर्चेचा विषय यासाठी आहे की तुम्ही बांधकाम परवानग्या दिलेल्या आहेत, जिथे इमारतींची बांधकामं सुरू आहेत, काही ठिकाणी इमारती पूर्ण झालेल्या आहेत, अशा प्रकारच्या महापालिकेकडे जवळपास 15 केसेस आलेले आहेत. अहो तुम्हीच बांधकाम परवानगी दिली ना आम्हाला <laughs> आणि आता परत आमच्या तुम्ही तातोड्याचं परवाचं उदाहरण पाहिलं असेल, तातोड्याला जे हाऊसिंग सोसायटी आहे, सगळे सोसायटीत ते हजार एक लोक रस्त्यावरती आले होते. का? म्हणजे आमच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये जो आमचा कॉमन रस्ता आहे तिथं आमचं एक मंदिर आहे, तिथं क्लब हाऊस आहे, तिथं आमचा STP project आहे, एक बेस्टपैकी गार्डन स्विमिंग टँक आहे. त्याच तिथे जो आमचा रस्ता आहे, सोसायटीचा रस्ता, तो रस्ता यांनी DP म्हणून आरक्षित टाकलेला आहे. सगळे सोसायटी धारक रस्त्यावरती आले होते. अशाच प्रकारचे किस्से अजून ताथोडे, रावेत, पुनावळे ह्या परिसरामध्ये आहेत. एक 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 लोक जशी माहिती होती तसं तसं लोक ते पाहतात, नकाशे पाहतात आणि नंतर तक्रार घेऊन येतात. अशा प्रकारच्या हरकती जवळपास 30,000 हरकती आल्या. चापेकर स्मारकाच्या शेजारची ती जी चिंचवडीची जागा आहे ती जागा सुद्धा त्या जागा मालकांनी आता महापालिकेकडे या विकास आराखड्याबद्दल हरकत दिली आहे. बांधकाम परवानगी तुम्ही आम्हाला दिली आणि तुम्हीच आता परत त्या विकास आराखड्यामध्ये तिथं त्याच्यावरती आरक्षण टाकता, हा कुठला न्याय? मी शहर अभियंता मकरंद निकम यांच्याकडे विचारणा केली, अशा प्रकारचे किती केसेस आहेत? ते म्हणले आत्ता तरी आमच्याकडे 15 केसेस असे आलेले आहेत. 15, not a joke. म्हणजे ज्यांनी महापालिकेने तिथे रितसर बांधकाम परवानगी दिली, काहींची बांधकामं सुरू आहेत, काहींची पूर्ण झालेली आहेत. अशा ठिकाणी त्या विकास आराखड्यामध्ये त्यांच्यावरती आरक्षण टाकलेली आहेत. म्हणजे फक्त एक चापेकर स्मारकाचंच नाही सांगत तुम्हाला, अशी 15 उदाहरणं आहेत. ह्या सगळ्या लोकांनी आता हरकती घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे विकास आराखडा किती चुकीचा आहे म्हणून 30,000 हरकती आल्यात. अजून ह्याला हरकती घ्यायला अजून 10 दिवस बाकी आहे. 14 जुलैपर्यंत हरकतींची मुदत आहे. म्हणजे इतकं चुकीचा विकास आराखडा आहे म्हणून तो रद्द करावा यासाठी आमदार सुद्धा टाहो फोडतात. आमदारांनी मागणी केली सभागृहामध्ये. आता विधानसभेचे आमदार जे आहेत चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे शंकरशेठ जगताप, त्यांनी सुद्धा त्याबाबतची लक्षवेधी सभागृहात मांडलेली आहे. आज ती टेबल होणार होती, चर्चा होणार होती, पण आज ती झाली नाही. कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये त्याच्यावरती चर्चा होईल आणि त्यावेळेस मात्र दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयावरती ठोस काहीतरी घोषणा करतील, बोलतील, आश्वासन देतील. त्याचं कारणच तसं आहे की पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरणाचा म्हणजे PMRDAचा विकास आराखडा ज्यावेळेस जाहीर झाला, तो आराखडा जाहीर ज्यावेळेस झाला त्यावेळेस लोकप्रतिनिधींनी त्याच्यावरती आक्षेप घेतला.
जवळपास 60,000 हरकती आल्या होत्या त्या विकास आराखड्यावरती. लोकप्रतिनिधी नसताना हा तो आराखडा तयार केला आणि जाहीर केला. 60,000 लोकांनी हरकती घेतल्या. शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्या आराखड्याबद्दल प्रचंड फार गंभीर गंभीर तक्रारी आल्या होत्या. देवाणघेवाणीचे आरक्षण ठेवायचं उठवायचं यासाठी जी तडजोड किंवा मांडवली चालते त्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी तो आराखडा रद्द केला. त्याच पद्धतीने आता पिंपरी चिंचवडचा शहर विकास आराखडा, त्याच्यामधल्या ह्या सगळ्या त्रुटी, त्याच्यामधले हे सगळे गंभीर आरोप हे सगळे समोर येत आहेत. एक एक प्रकरण उघडकीस येत आहेत. 175 चौरस किलोमीटरच्या पिंपरी चिंचवडच्या या विकास आराखड्यासाठी 30,000 हरकती आल्या. PMRDचं 850 किलोमीटर चौरस किलोमीटरचा परिघ आहे, त्याच्यात 60,000 हरकती आल्या होत्या. तो एरिया फार मोठा आहे, पण अवघ्या 175 चौरस किलोमीटरच्या पिंपरी चिंचवड शहराच्या विकास आराखड्यावरती आता 30,000 हरकती आल्यात. कदाचित त्या 35-40 हजारापर्यंत जातील. त्याच्यामुळं आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत ह्या सगळ्या केसेस गेलेल्या आहेत. त्यांनी त्याच्यावरती गांभीर्याने विचार पण केलेला आहे. कदाचित पुढच्या आठवड्यात विधानमंडळात, विधानसभेमध्ये जर त्याच्यात लक्षवेधी आले तर त्याच्यावरती ते तशी घोषणा करू शकतात, असे म्हणून आम्ही सांगतो. आणि लोकांची मागणी सर्रास झाली, लोकांची मानसिकता झालेली आहे की यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने रस्ते टाकलेले आहेत, पूररेषेचे आरक्षण अशा पद्धतीने मनमानी पद्धतीने बदललेली आहेत. पुढाऱ्यांच्या जमिनी ज्या पूररेषेमध्ये आहेत त्या सगळ्या बाहेर, बाकी ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांच्या जमिनी पूररेषेमध्ये, ज्या लोकांनी पैसे दिले त्यांची आरक्षणातून जागा वगळल्यात आणि सर्वसामान्य लोकांच्या घरावरती टाकलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पैसे दिले नाहीत त्यांच्या जागा आरक्षणात आलेल्या आहेत. राजकारणामध्ये जे आपल्या विरोधामध्ये निवडणुकीत काम करतात त्यांच्या जागा आरक्षणात आहेत. म्हणजे राजकीय सोडापोटी सुद्धा या विकास आराखड्यामध्ये राजकीय कंड शमवण्यासाठी, राजकीय सूड उगवण्यासाठी सुद्धा या विकास आराखड्याचा वापर झालेला आहे. नुसता आर्थिक उलाढाल नाही, 1500 कोटींची याच्यामध्ये आर्थिक उलाढाल झाली असं आम्ही वारंवार सांगतो. आणि सर्रास भाजपचे माजी महापौर नितीन काळजे यांनी तर चऱ्होलीच्या सभेमध्ये जाहीरपणे सांगितलं होतं की फक्त बिल्डरांचीच आरक्षण, बिल्डरांच्याच जागा आरक्षणातून कशा सुटल्या आणि शेतकऱ्यांच्याच कशा अडकल्या, अद्यापर्यंत प्रशासन त्याचं उत्तर देऊ शकलेलं नाही. तोच आरोप भाजपचे आमदार आता उमा खापरे काय, अमित गोरखे काय आणि शंकर शेठ जगताप हे करतायत. फक्त महेश लांडगे यांनी या विषयावरती काही बोललेलं नाही. ते उलट सांगतायत की या विधान परिषदेमध्ये बंटी पाटील यांनी आराखडा मंजूर करायला सांगितला तेच योग्य आहे. म्हणजे आता मतमतांतरे त्यांचे असू शकतात, परंतु आराखडा चुकीचा की बरोबरचा जर इतक्या मोठ्या प्रमाणावरती हरकती येत असतील तर त्याच्यामध्ये कुठेतरी पाणी मुरत आहे, लोकांना विश्वासात घेतलेलं नाहीये. अनेक चर्चामधून आता असे सुरू व्हायला लागलेले आहेत की नगरसेवक असताना म्हणजे लोकल बॉडी असतानाच विकास आराखडा झाला पाहिजे, अन्यथा प्रशासन त्याच्या पद्धतीने जी मनमानी करते ते आता शेखर सिंह यांनी ज्या पद्धतीने त्या विकास आराखड्यावरती गेल्या वर्षभरामध्ये जे काही फेरबदल केलेले आहेत ते सगळे त्याला ते स्वतः जबाबदार आहेत. आणि विकास आराखडा तयार करताना टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट राज्य सरकारचं जे आहे त्याच्यामधले एक दोन व्यक्ती त्याला खास जबाबदार आहेत. त्यांची नावं मी आता माझ्या उल्लेख करत नाही, माझ्या रेकॉर्डला सगळे आहेत ते, की त्यांनी आरक्षण ठेवायची आणि काढायची या संदर्भामध्ये संबंधित जागा मालकांकडून पैसे गोळा केलेले आहेत, मोठ्या प्रमाणावरती पैसे गोळा केलेले आहेत. ज्यावेळेस ह्याची सखोल चौकशी होईल, जर ह्याची CID चौकशी झाली तर ही मंडळी सगळी ताब्यात येतील. यांचा सगळा पत्रव्यवहार गेल्या वर्षभरातला आणि त्यांनी जे उद्योग केले त्याची सखोल चौकशी जर झाली ना तर या विकास आराखड्यामधून ज्यांनी ज्यांनी मलिदा काढलेला आहे ते सगळे त्याच्यात चव्हाट्यावरती येतील. म्हणून तो रद्द होऊ नये यासाठी अनेकांचा आटापिटा आहे. परंतु तक्रारी इतक्या मोठ्या प्रमाणात आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लोकांना फार अपेक्षा आहेत. ते ज्या पद्धतीने पारदर्शकपणे रोखठोक काम करतात आणि त्याही पुढे येत्या महापालिका निवडणुका ज्या 4-5 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत, सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हा विकास आराखडा जर प्रचाराचा मुद्दा झाला तर इथलं जनमत हे भाजपच्या विरोधात जाऊ शकतं आणि या महापालिकेतली सत्ता भाजपची कायमची संपवू शकते. असं मी नाही म्हणत, असं भाजपचे आमदार शंकरशेठ जगताप यांनी मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलेले त्या पत्रात सविस्तर दिलेलं आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये इतक्या इतक्या भागामध्ये ही ही चुकीची आरक्षण झाली, त्याच्यामुळे जनता तिथली नाराज आहे आणि ती प्रस्थापित म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये त्यांच्यामध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे आणि हा प्रक्षोभ जर कायम राहिला तर महापालिकेत सत्ता मिळणं कठीण होईल. त्याच्यामुळे हा विकास आराखडा रद्द होणार, नक्की नक्की होणार. मी आत्ता खास चापेकर स्मारकाचं एक ते उदाहरण समोर सापडलं म्हणून खास तुमच्याशी बोलण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. अनेक आता लोक जसजसे येतात, जागे होतात, नकाशा पाहतात, नंतर त्यांच्या लक्षात येतं की अरे आपली ही जागा ह्याच्यात आरक्षणात अडकलेली आहे वगैरे वगैरे. म्हणजे अनेक वालेकरवाडीमध्ये तर एका सोसायटीमध्ये मंजूर विकास आराखड्यातला जर बांधकाम परवानगी घेतलेला बंगला आहे, तर बंगला त्याच्यावरती रस्ता पडलेला आहे. म्हणजे त्या माणसाने उभं आयुष्य त्याचं रक्त आटवलं आणि तिथं बंगला बांधला, स्वप्नाचं घर बांधलं आणि त्याचा तो बंगला आता नवीन जो रस्ता प्रस्तावित केलेला आहे 24 मीटरचा, त्याच्या कंप्लीट बंगल्यावर पडलेला आहे. ते किती भयंकर आहे ते. म्हणजे असे अनेक प्रकरण आहेत. जसजशी प्रकरण हातात येतील, पुरावे हातात असतील तरच मी तुमच्याशी बोलणार आहे. धन्यवाद. पण जन हो, जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत नुसती ही माझी बडबड ती काही कामाची राहणार नाही. ज्यावेळेस जनक्षोभ होईल, जनतेचा रेटा निर्माण होतो. ज्यावेळेस अण्णा हजारेंचं आंदोलन झालं होतं तर जनतेचा रेटा निर्माण झाला, त्याच्यामुळे महाराष्ट्रात काय, केंद्रात काय, सत्ता बदलापर्यंत ते प्रकरण गेलं होतं. आता जनमताचा रेटा हा फार महत्वाचा आहे. शंकरशेठ जगताप यांनी ती नस बरोबर ओळखली आणि थेट मुख्यमंत्र्यांना सावध केलं त्या बाबतीत.
अमित गोरखे यांना ते लक्षात आलं, उमा खापरे यांनाही ते लक्षात आलेलं आहे की पिंपरी चिंचवडमध्ये जो भाजपच्या फेवरमधला मतदार आहे तो सुद्धा या बाबतीमध्ये प्रचंड नाराज आहे. आणि जर हा विषय निवडणुकीला आला, तो प्रचाराचा मुद्दा झाला, तर जसं 2014मध्ये किंवा 2017ला इथं सत्तांतर झालं, राष्ट्रवादीकडून सत्ता भाजपच्या ताब्यात गेली, अनधिकृत बांधकामाचा एकमेव विषय होता ज्या विषयावरती जवळजवळ 2.5-3 लाख मतदार हा सरळ सरळ भाजपच्या पारड्यात पडला राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये. तसंच आता विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये, आताचा सुधारित विकास आराखड्याच्या बाबतीमध्ये जर हा विषय प्रचारात आला आणि तो लोकांच्या मनामध्ये रुतून बसला तर भाजपची खैर नाही. धन्यवाद.